श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आहे गुरुपुरुषोत्तम योग, गुरुवारच्या शुभेच्छा. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 वेळा श्री सूक्त किंवा श्री स्वामी समर्थ जप असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे व हे तीर्थ सगळ्यांनी प्यायचं आहे. याच्याने आपल्यावर काही संकट येणारे असतात ते येत नाहीत व आपल्या पाठीशी स्वामी सदैव राहतात. श्री स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचावे. गुरुपुरुषोत्तम योग हा वर्षातून 3 वेळा येतो असतो. तर या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनात प्रगती होत असते व आपले गुरुबळ मजबूत होत असतात. गुरुवारी हळदीचे उंबरठ्याला लेपन करावे व हळदीचा टिळा लावायचे व पिवळे वस्त्र परिधान करावे. याने आपल्या कुंडलीतील गुरु
प्रकटलासी कर्दळी.